नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज आले आहे Seasons Mall. तुम्ही बघू शकता, छोट्या मुलांसाठी खूप असं इंटरेस्टिंग आहे. तर मी तुम्हाला दाखवते Mall, तुम्ही बघू शकता, भारी आहे. इथे मोठा हत्ती पण आहे, भारी Mall आहे. तर इथे शॉपिंग करण्यासाठी पण बरंच काही आहे, मी तुम्हाला दाखवते. Mall पण भारी आहे, खाण्यासाठी पण आहे. इकडे बघा, इकडे ज्वेलरी वगैरे आहे, इस्टेट ज्वेलरी, इस्टेट भारी आहे इकडे. तर तुम्ही इकडे आला तर नक्की शॉपिंग करू शकता. तर हे बघा, हे इथे लोक आहेत शॉपिंग करण्यासाठी, भारी आहे इकडे. तर तुम्हाला दाखवते मी, इथे सलॉन पण आहे, बघू शकता तुम्ही. Mall खूप भारी आहे. इकडे बघा, छोटा हा चाललाय Mall. इकडे पर्स वगैरे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इकडे या. भारी आहे इथे शॉपिंग करण्यासाठी, भारी Mall आहे. हे बघा, किती भारी आहे, हे बघा, भारी Mall आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आमचं जेवण झालं आहे आणि खूप भारी वाटलं. खूप दिवसांनी मी मॉलमध्ये आले आहे आणि रात्रीचे दहा वाजले आहे. तुम्ही बघू शकता खूप इथे गर्दी आहे.
अ, तर आता मी बाहेर आले आहे आणि नाईटचा टाईम आहे, तुम्ही बघू शकता. आणि साईडला अमनोरा Mall आहे.
हॅलो.
अ, तर आता मी बाहेर आले आहे आणि नाईटचा टाईम आहे, तुम्ही बघू शकता. आणि साईडला अमनोरा Mall आहे. तर अ, आता आम्ही घरी जात आहोत. तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, SeemuChiDuniya. चला तरी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.